चला तर मग बनवूया आपण व्हेज मराठा रेसीपी. तर व्हेज मराठा रेसीपी सर्वांच्या आवडीची असते आणि सर्व मसाले वापरले जाते यामध्ये, त्यामुळे खूप टेस्टी आणि चविष्ट एकदम हॉटेलसारखी भाजी होते ही. हॉटेलच्या चवीची भाजी बनवणार आहोत आपण. त्यासाठी लागणारं साहित्य आहे आपल्याला इथं बटाटे किसून घेतले, गाजर किसून घेतला, पनीर किसून घेतलं आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेतली, कॉर्नफ्लॉवर पावडर, मैदा, मीठ चवीनुसार, कसुरी मेथी टेस्टसाठी आणि काळे मिरे पावडर आणि काळं मीठ, हे सर्व साहित्य टाकल्यावर खूप छान टेस्ट येते याला. तर मग मी आता इथे थोडे थोडे करून आलू किसलेले घेते आणि त्यामध्ये गाजर पण मिक्स करून घेणार आहे किसलेला. त्यानंतर मग थोडीशी कोथिंबीर बारीक कट केलेली ते पण मिक्स करते. पनीर पण थोडं लागलं लागलं टाकून घेते. मी एका दमानं पूर्ण पनीर नाही टाकणार आहे, थोडं थोडंच टाकणार आहे, लागलं लागलं. तर इथे मग आता कॉर्नफ्लॉवर पावडर पण टाकून घेतली. त्यानंतर मग इथे आता जिरं टाकून घेतलं आणि जिरं टाकल्यानंतर टाकणार आहे मी यामध्ये मीठ. चवीनुसार आपण मीठ पण टाकून घेणार आहोत आणि कसुरी मेथी पण टाकून घ्यायची आहे आपल्याला चवीनुसार, म्हणजे आपल्याला जितकी लागेल तितकी, थोडं तिखट अंदाजे. आणि तिखट आपल्याला जेवढं लागतं तेवढं, कसं जास्त तिखट करायचं नाही आहे, मला जास्त स्पायसी नको म्हणून मी थोडंसंच टाकते. आणि धने पावडर पण टाकून घेतली इथं. आणि धने पावडर टाकल्यानंतर मग टाकणार आहे मी त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि गरम मसाला. तर आता इथे थोडं काळं मीठ पण टाकून घेतलं, चवीला छान लागते काळं मिठाने, छान टेस्ट येते. तर तुम्ही पण स्किप न करता काळं मीठ टाका. आणि आता मी थोडा थोडा लागला लागला मैदा पण टाकून घेणार आहे. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आणि मला आलू मी थोडेसे बाजूला काढून ठेवलेले आहे, लागले लागलेच घेणार आहे मी आलू यामध्ये. तर आता सर्व हे एकजीव करून घेते आणि याचे मस्तपैकी छोटे छोटे बॉल बनवून घेणार. आपण याला कबाब किंवा कटलेट पण म्हणू शकतो. तर आता इथे मस्तपैकी बनवणार आहे मी व्हेज कबाब आणि व्हेज मराठा रेसिपीची आपला व्हेज मराठा भाजी बनवण्यासाठी. तर मग सर्वांनाच आवडेल अशी भाजी आणि नेहमी नेहमी तेच ते भाजीचं खाऊन कंटाळा आलेला असतो. तर आपण अशा प्रकारे सर्व भाज्या मिक्स करून ही मिक्स भाजी पण बनवू शकतो, म्हणजे व्हेज मराठा.
तर इथे माझे सर्व बॉल तयार झालेले आहे. मी सगळे बॉल तयार करून घेतले एका साईडला आणि मग गॅसवर ठेवलं गरम करायला पॅन. पॅनमध्ये टाकलं थोडंसं तेल आणि गरजेनुसार त्यामध्ये मग एक एक सर्व बॉलला थोडं थोडं कॉर्नफ्लॉवर लावून घेतलं, कारण ते फुटू नये म्हणून. आणि जर आपण कॉर्नफ्लॉवर वगैरे जर नाही लावलं तर मग ते फुटते आणि त्यामध्ये पूर्ण तेल जाते आणि ते ऑइली ऑइली आपले पॅटीस तयार होतात. तर मग मी इथे आता सर्व बॉलला कॉर्नफ्लॉवर पावडर लावून घेतली आणि एक एक करून सर्व तेलामध्ये टाकून घेतले आणि मस्तपैकी मंद आचेवर आपल्याला हे शिजू द्यायचे आहे. तर आता हळूहळू करून शिजू द्यायचे, एकदम मंद आचेवर शिजू द्यायचे, कारण जर आपण फुल गॅसवर शिजू दिले तर मग ते आतून कच्चे राहते आणि वरून शिजते. तर मग कच्चे राहू नये म्हणून आपल्याला मंद आचेवर हे बॉल शिजू द्यायचे आहे. तर हे बघा, आता थोडे थोडे मस्तपैकी बॉल मी शिजवून घेत आहे आणि तोपर्यंत इकडे मी ग्रेव्हीची पण तयारी करून ठेवलेली आहे. आपल्याला बनवायची आहे व्हेज मराठासाठी ग्रेव्ही. तर बघा आता हे बॉल आता हळूहळू होत आलेले आहे, अर्धे अर्धे फ्राय झाले आणि मी फ्राय त्याला परतून पण घेते. परतत राहायचं आहे, परतत राहिलं म्हणजे थोडे थोडे सर्व साईडनं ते शिजून येतात आणि कुठल्याच बाजूनी कच्चे राहत नाही. तर हळूहळू आता हे आपले कटलेट तयार होत आलेले आहे, मस्तपैकी छान फ्राय झालेले आहे. हे बघा, आता मी हे सर्व एका भांड्यामध्ये काढून घेते आणि पूर्ण तळलेले बॉल एका भांड्यामध्ये काढून झाले की मग बनवणार आहे मी इथे ग्रेव्ही. तर चला आता आपले सगळे बॉल इथे काढून होत आहे, छान असे शिजलेले आहे बॉल मस्तपैकी. आणि असे पण आपण फ्राय केलेले बॉल खाऊ शकतो, मुलांना खूप आवडतील. तर त्यानंतर मग मी इथे मसाला पण भाजायला घेतलेला आहे. मसाला भाजायसाठी घेतला इथे थोडे 10-12 शेंगदाण्याचे दाणे, खोबरं भाजून घेतलं. त्यानंतर मग इथे कांदा पण बारीक कट करून घेतला आणि तो पण छानपैकी फ्राय करून घेते. तर मस्त आता हा कांदा आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा इथे. आणि छान कांदा ब्राऊन झाल्यावर त्याच्यामध्ये थोडेसे मी काजू पण टाकून घेते, 5-6 बिया. आणि इथे मी सर्व प्रकारचे मसाले काढून घेतलेले आहे, त्यामध्ये थोडेसे तीळ पण ॲड केले आणि इथे सर्व प्रकारचे गरम मसाले वापरलेले आहेत. माझ्याकडे जे अवेलेबल होते ते तेजपत्ता वगैरे, कलमी वगैरे सर्व. तर हे बघा आता इथे मस्तपैकी आपले कांदे आणि काजू भाजून होत आलेले आहे. आता आपण गॅस बंद करून देणार आहोत आणि थंड करायला ठेवू. त्यानंतर मग मिक्सरामध्ये मी आधी कोरडे मसाले काढून घेते आणि कोरडे मसाले मी पॉटमध्ये टाकले आणि छानपैकी असे बारीक पावडर काढून घ्यायची आहे आपल्याला आता या मसाल्याची.
आणि तोपर्यंत इथे आपले कांदे थंडे होत आहे. त्यानंतर मग मी बॉईल केलेले आलू पण ठेवले एक साईडला, ते पण का त्याची साल पण काढून घेतली. इथे पूर्ण मसाला काढून झाल्यानंतर आता घेत आहे मी ग्रेव्ही बनवायसाठी. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी मग मी इथे आता पॅन चढवला आहे गॅसवर आणि पॅन मस्त गरम होऊ द्यायचा आहे. आणि गरम झाल्यानंतर मग त्यामध्ये टाकणार आहोत आपण थोडंसं तेल, आवश्यकतेनुसार 2 पळी मी तेल टाकून घेतलं आणि मस्तपैकी तेल गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे तडतडण्यासाठी. आणि इथे मी आता जिरं टाकून घेतलं, जिरं मस्तपैकी तडतडलं आहे. त्यानंतर पेस्ट केलेली मसाल्याची ती पण टाकून घेणार आहे. आता इथे मसाल्याची पेस्ट टाकून घेते आणि मस्तपैकी तेलामध्ये पेस्ट होऊ देते. छान अशी मस्त भाजून घ्यायची पेस्ट. तर आता इथे मस्त थोडासा आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायसाठी जवळजवळ 15 मिनिट लागणार आहे. तर आता इथं मस्तपैकी मसाला होत आलेला आहे आपला आणि हा मसाला व्हायला 15 मिनिट तर आरामातच लागतात. मंद आचेवर होऊ द्यायचा आहे मसाला. मस्तपैकी छान असा तेलामध्ये मसाला होऊ द्यायचा आहे. खूप छान भाजी झाली होती आज, सर्वांना खूप आवडली. मस्त टेस्टी अशी हॉटेलसारखी भाजी झाली होती, हॉटेलची चव आली होती भाजीला मस्तपैकी छान अशी. तुम्ही नक्की करून बघा, सर्वांनाच आवडेल, एकदा अवश्य करून बघा मस्तपैकी. चला तर आता इथे मसाला होत आलेला आहे आणि मसाला झाल्यानंतर मग मी त्यामध्ये टाकून घेणार आहे चवीनुसार तिखट. आणि तिखट 2 चम्मच मी तिखट टाकून घेतलं चवीनुसार, हळद पावडर. आणि हळद पावडर टाकल्यानंतर मग टाकणार आहे धने पावडर. आणि धने पावडर टाकल्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ आणि गरम मसाला. तर आता इथे सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आणि छानपैकी हे एकजीव होईपर्यंत छान मस्त असे मिक्स करायचे आहे, शिजू द्यायचे आहे मंद आचेवर. आणि मसाले आपले जेवढे शिजतील तेवढी भाजी छान होते. मसाले शिजवण्यामध्ये घाई करायची नाही आहे आपल्याला, हळूहळू शिजू द्यायचे आहे. आणि हॉटेलमध्ये कसं आहे, आधीच सर्व ग्रेव्ही वगैरे तयार असते, त्यामुळे त्यांना बनवायला वेळ लागत नाही, आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे. तर आता इथे सर्व मसाले झाल्यावर मी इथे टमाटरची पेस्ट पण टाकून घेतली आहे. आणि टमाटरची पेस्ट टाकून झाल्यानंतर मस्तपैकी छान असा टमाटरची पेस्ट पण शिजू द्यायची आहे. तर आता टमाट्याची पण पेस्ट मस्त होऊ द्यायची आहे. सर्व मसाले झालेले आहे. आता त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार मसाल्याचं जे पाणी आहे ते पण टाकून घ्यायचं आहे. तर आता इथे मी मसाल्याचं पाणी टाकून घेतलं. सर्व मसाल्याचं पाणी एकत्र होऊ द्याय, हे छान गरम पाणी पण सोडायचं आपल्याला लागेल तेवढं. आणि मस्त इथं भाजी शिजली, ही उकळलेली आहे, भाजी आपली तयार आहे. भाजी तयार झाल्यानंतर एका भांड्यामध्ये मी ती काढून घेतली आणि काढल्यानंतर ही झालेली आहे आपली आजची भाजी तयार. तर आता चला सर्वांनी या जेवायला मस्तपैकी व्हेज मराठा भाजी. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.